नमस्कार मित्रांनो, SY help Marathi चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, सरकारने दिली मोठी माहिती, कोणत्या पेन्शनधारकांची पेन्शन वाढणार पहा संपूर्ण सविस्तर माहिती. मित्रांनो, तुम्ही जर पेन्शनधारक असाल तर तुमच्यासाठी आनंदाची बातमी आली आहे. जुनी पेन्शन योजना म्हणजेच OPS December 2003पर्यंत सरकारी कर्मचाऱ्यांसाठी लागू होते. जानेवारी 2004मध्ये अटल बिहारी वाजपेयी यांची सरकारने ते काढून टाकली आणि नवीन पेन्शन योजना म्हणजेच NPS सुरू केली. NPSवर अनेक प्रकारचे प्रश्न उपस्थित केले जात होते. याविरोधात निदर्शने करण्यात आली. मग यावर किती पेन्शन वाढली बघा. मोदी सरकारने एप्रिल 2023मध्ये TV Somnath यांच्या नेतृत्वाखाली एक समिती स्थापन केली. या समितीने प्रत्येक राज्याचं आर्थिक सचिव, नेते आणि शेकडो कर्मचारी संघटनांशी चर्चा केली. त्यानंतर समितीने नवीन पेन्शन योजनेत बदल करण्यासाठी काही शिफारसी मंत्रिमंडळाला केल्या. 24 ऑगस्ट 2024 रोजी मोदी सरकारने युनिफार्स्ट पेन्शन स्कीम म्हणजेच UPSला मंजुरी दिली आहे. त्यांच्या अंमलबजावणी पुढील या तारखेपासून होणार आहे. केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव आणि कॅबिनेट सचिव TV Somnath यांनी पत्रकार परिषदेत सांगितले की, पंतप्रधान मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत याला मंजुरी मिळाली आहे. DOPPW नुसार वाढीव DRचा लाभ केंद्र सरकारच्या पेन्शनधारकांना किंवा कौटुंबिक निवृत्तीवेतनधारकांना, संरक्षण क्षेत्राखाली सशस्त्र दलांच्या निवृत्तीवेतनधारक, नागरिक निवृत्तीवेतनधारक, अखिल भारतीय सेवा निवृत्तीवेतनधारक, रेल्वे निवृत्तीवेतनधारक यांना दिला जाईल. खात्रीशीर पेन्शन ही मागील वर्षाच्या सरासरी पगाराच्या 50% असेल. कर्मचाऱ्यांना त्यांच्या निवृत्तीच्या आधीचे 12 महिन्याचे सरासरी मूळ वेतनाचे 50% निवृत्त वेतन म्हणून दिले जाईल. म्हणजे एखाद्या कर्मचाऱ्याला त्यांच्या नोकरीच्या शेवटच्या वर्षी 50,000 रुपये मूळ वेतन मिळाले असेल तर निवृत्तीनंतर त्याला दरमहा 25,000 रुपये पेन्शन मिळेल. जे 2 वर्षापेक्षा कमी काळ सेवेत आहेत त्यांना त्यांच्या प्रमाणात पेन्शन मिळेल. 25 किंवा त्याहून अधिक वर्ष सेवेत असलेले सरासरी मूळ वेतनाचे 50% दिले जाईल. जर सेवा 50 वर्षापेक्षा कमी आणि 10 वर्षापेक्षा जास्त असेल तर त्यांनाच प्रमाणात पेन्शन कमी केली जाईल. 10 वर्षे किंवा त्याहून अधिक काळ काम करणाऱ्यांना किमान 10,000 रुपये पेन्शन मिळेल. जर एखाद्या कर्मचाऱ्याला 10 वर्षापेक्षा जास्त आणि 25 वर्षापेक्षा कमी काळ काम केले असेल तर त्यांचा मूळ वेतन कितीही कमी असला तरी त्याला किमान पेन्शन मिळेल. 10,000 रुपये पेन्शन नक्की मिळेल. समजा एखाद्या सरकारी कर्मचाऱ्याला 12 वर्षाच्या सेवेनंतर काही कारणास्तव निवृत्त केले असेल आणि त्यांचं मूळ वेतन 25,000 रुपयांपेक्षा कमी असेल तरीही त्याला दरमहा 10,000 रुपये पेन्शन मिळेल. त्यात महागाईची भर पडणार आहे. अश्विनी वैष्णव यांच्या म्हणण्यानुसार महागाई वाढल्यास ही पेन्शन आजमितीत सुमारे 15,000 रुपये होईल. कुटुंबाला निश्चित पेन्शन रकमेचे 60% आणि महागाई सवलत मिळेल. जर एखाद्या कर्मचाऱ्याला मृत्यू झाला तर त्याच्या कुटुंबाला 60% पेन्शन मिळेल. जर कर्मचारी त्यावेळी सेवानिवृत्त झाला असेल तर मिळणाऱ्या याशिवाय कुटुंबाला किमान महागाई सवलत रक्कम देखील मिळेल. पूर्वी याला महागाई भत्ता म्हणले जायचे, DA म्हटले जायचे. ही महागाई सवलत AICPIWनुसार म्हणजे औद्योगिक कामगारांसाठी अखिल भारतीय ग्राहक किंमत निर्देशांकानुसार उपलब्ध असेल. पेन्शन व्यक्तिमत्व व्यतिरिक्त एकरकमी रक्कम सरकार प्रत्येक कर्मचाऱ्याला त्यांच्या नोकरीचे प्रत्येक 6 महिने पूर्ण झाल्यावर त्यांच्या पगाराच्या 10% आणि या महिन्यासाठी DA निवृत्तीनंतर एकरकमी रक्कम म्हणून देईल. अशा प्रकारे समजून घ्या, जर एखाद्या कर्मचाऱ्याने 10 वर्ष 5 महिने काम केले असेल तर त्याला 10 वर्षाचा पगार आणि 10% DA एकरकमी पगार म्हणून दिला जाईल. डिसेंबर 2003पर्यंत लागू करण्यात आलेला OPSमध्ये सरकार आपल्याला तिजोरीतून कर्मचाऱ्यांना निश्चित पेन्शन देत असे. त्यामुळे ही कर्मचाऱ्यांसाठी सुरक्षित पेन्शन योजना मानली जात होती. कर्मचारी त्याला म्हातारपणाची काठी म्हणतात. खर्चाचा बोजा कमी करण्यासाठी वाजपेयी सरकारनं 1 जानेवारी 2004पासून NAPS योजना सुरू केली, पण त्यालाही मोठ्या विरोधाचा सामना करावा लागला. NAPSला विरोध करणाऱ्या कर्मचाऱ्यांनी असा युक्तिवाद केला की NAPS अंतर्गत पेन्शन शेअर मार्केटवर अवलंबून आहे. पेन्शनचा काही मार्ग शेअर मार्केटमध्ये गुंतवून नफा न मिळाल्यास पेन्शन कमी होते. तसेच NAPS अंतर्गत कर्मचाऱ्यांना त्यांच्या पगारातून पैसे कापावे लागतात, तर OPSमध्ये कोणतीही कपात न करता पेन्शन म्हणून एकरकमी रक्कम मिळालेली होती. OPSला पारिभाषिक लाभ पेन्शन प्रणाली DBPS असेही म्हटले जातात. तर NPSला पारिभाषिक योगदान पेन्शन प्रणाली DCPS म्हणतात. दोघांमधील मूलभूत फरक याच गोष्टीचा आहे. नफा OPSमध्ये आहे तर योगदान NPSमध्ये आहे. ही गुंतवणूक योजना आहे. NPS सरकारी कर्मचाऱ्यांना पेन्शन तसेच गुंतवणूक योजना म्हणून सरकार सुरू करण्यात आले आहे होती. गुंतवणुकीमुळे कर्मचाऱ्यांना त्यांच्या पेन्शनच्या रकमेत काही प्रमाणात वाढ होऊ शकते असे सांगण्यात आले आहे. NPS अंतर्गत कर्मचारी अनेक बँका, वित्तीय संस्था आणि खाजगी कंपन्यांच्या माध्यमातून अनेक योजनांमध्ये गुंतवणूक करू शकतात. ICICI, SBI, HDFC आणि LIC यासारख्या बँका एकूण 9 पेन्शन फंड व्यवस्थापक 15% परतावा देतात. जर तोटा झाला तर तोटाही होऊ शकतो. NPS अंतर्गत कर्मचाऱ्यांच्या पगारातून 10% आणि DA कापला जातो आणि सरकार देखील कर्मचाऱ्यांच्या पगाराचा 14% निधी त्यांच्या निधीत जमा करत असते. या निधीचा काही भाग कर्मचारी कधीही काढू शकतो. जर 60%पर्यंत निधी काढत असेल तर त्यावर कोणताही कर त्वरित कर नाही, तर त्वरित 40% पैसे ॲन्युइटीमध्ये गुंतवले गेले. वार्षिक पैसे गुंतवण्याची योजना ही रक्कम शेअर बाजारात गुंतवली जात असल्याने ती वाढूही शकते तसेच घटूही शकते. या 40% रकमेत संभाव्य वाढ किंवा घट झाल्यानंतर निधीमध्ये शिल्लक असलेल्या एकूण रक्कम कर्मचाऱ्याला निवृत्तीनंतर नियमित उत्पन्न म्हणून प्राप्त होत राहते. याचा अर्थ कर्मचाऱ्यांनी पेन्शन दरमहा या रकमेशी जोडली जाते. तर मित्रांनो, ही पेन्शन आपल्याला 21, 22, 23 याद्वारे ही पेन्शन फेब्रुवारी या महिन्यात या वारी कधीही आपली पेन्शन वाढ होऊ शकते. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा.